नमस्कार मित्रांनो, कालच्या जी आरनुसार पोलीस भरतीच्या नियमामध्ये खूप सारा बदल झाला. कशाप्रकारे हे बदल घडून आले आणि ह्या घडलेल्या बदलांना कशाप्रकारे सामोरं जायचं, पुढे कसं फेस करायचं, तयारी कशी करायची याबद्दल थोडक्यात वृत्तांत आढावा या व्हिडिओमध्ये आपल्याला घ्यायचा आहे या बातमीच्या माध्यमातून. मित्रांनो, तर आता पहिल्यांदा लेखी परीक्षा, नंतर मैदानी, ही गोष्ट तर होणार आहे आपल्याला माहीत आहे. आणि या ठिकाणी लांब उडी आणि पुलअप्स या दोन गोष्टी कॅन्सल म्हणजे रद्द झालेल्या आहेत या ठिकाणी पहा. आणि दोन हजार सहापासून तीन वेळा या भरती प्रक्रियेमध्ये बदल झालेला आहे. काय सांगितले पहा, महाराष्ट्रातील पोलीस भरती प्रक्रियेत पोलीस प्रशासनावर येणारा मोठा ताण लक्षात घेऊन राज्याच्या गृह विभागाने यापुढे होणाऱ्या पोलीस भरती प्रक्रियेसाठी मोठा बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये सुरुवातीला मैदानी चाचणीऐवजी लेखी परीक्षा व त्यानंतर पात्र उमेदवारांची मैदानी चाचणी घेण्याचा आदेश पारित केला आहे. मैदानी चाचणी शंभर ऐवजी फक्त पन्नास गुणांची करण्यात आली आहे. या निर्णयानुसार पुरुष उमेदवारांसाठी लांब उडी, पुलअप्स तसेच महिला उमेदवारांसाठी लांब उडी रद्द केली आहे. पोलीस भरतीसाठी आठ ते नऊ ला लाख उमेदवारांची मैदानी चाचणी घेत असताना पोलीस प्रशासनावर मोठा ताण येत होता. त्याचबरोबर सध्या गुन्ह्यांचे स्वरूप बदलल्याने पोलिसांमध्ये केवळ शारीरिक तंदुरुस्ती तंदुरुस्ती असून चालणार नाही, त्यांच्यामध्ये बौद्धिक क्षमता असणे गरजेचे आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस भरती प्रक्रियेमध्ये सुरुवातीला लेखी परीक्षा घेण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. यापूर्वीच्या पोलीस भरती प्रक्रियेत मैदानी चाचणी सुरुवातीला घेतल्यानंतर यातून पात्र उमेदवारांची शंभर गुणांची लेखी परीक्षा घेतली जात होती, परंतु या नवीन निर्णयामुळे सुरुवातीला शंभरऐवजी पन्नास गुणांची लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. तर या ठिकाणी मित्रांनो शंभरऐवजी सुरुवातीला पन्नास पन्नास शंभर गुणांची जी आहे मित्रांनो या ठिकाणी लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. आणि या लेखी परीक्षेत सर्वसाधारण प्रवर्गाला या ठिकाणी शंभरऐवजी पन्नास गुणांची लेखी परीक्षा म्हटलेलं आहे, पण त्या ठिकाणी शंभर गुणांची लेखी परीक्षा घेतली जाणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. या लेखी परीक्षेत सर्वसाधारण उमेदवारांना पस्तीस आणि इतर उमेदवारांना तेहतीस टक्के गुण. या ठिकाणी शंभर गुणांची परीक्षा ही लेखी होईल. त्यानंतर लांब उडी, गोळाफेक, पुलअप्स, शंभर मीटर व आठशे मीटर धावणे अशा पाच प्रकारात घेतली जात होती अगोदर, म्हणजे अगोदर घेतली जायची शंभर गुणांची मैदानी चाचणी असायची, यामध्ये लांब उडी असायची, गोळाफेक असायचा, पुलअप्स असायचं, शंभर मीटर आठशे मीटर धावणे या पाच प्रकारात. मात्र आता नवीन नियमा नियमानुसार लांब उडी, पुलअप्स हे दोन प्रकार रद्द करून त्या प्र त्याऐवजी शंभरऐवजी पन्नास गुणांची मैदानी चाचणी घेतली जाणार आहे. तर महिला उमेदवारांसाठी लांब उडी रद्द करण्यात आली आहे, त्यामुळे महिला उमेदवार तीन प्रकारात मैदानी चाचणीत भाग घेणार आहेत. महिला उमेदवारांसाठी मैदानी चाचणी पन्नास गुणांचीच राहील. येत्या काही महिन्यात राज्यात मोठी पोलीस भरती होण्याची शक्यता असल्याने गेले वर्षभर कठोर सराव करीत असलेल्या महिला व पुरुष उमेदवार या नवीन निर्णयामुळे संभ्रमात आहेत. आणि या ठिकाणी मित्रांनो या निर्णयामुळे थोडं तुम्हाला गोंधळून न जाता एक नवीन दिशा ठरवावी लागणार आहे तुमच्या अभ्यासाची. तुम्हाला आता मित्रांनो नुसतं फिजिकल फिटनेसवरच फोकस करून चालणार नाही, तर मैदानी चाचणीबरोबर तुम्हाला अभ्यासाचा सरावसुद्धा नियमित करावा लागणार आहे. त्याबरोबर लेखी परीक्षेच्या तयारीसाठी आपल्या अभ्यासाच्या धोरणातसुद्धा तुम्हाला बदल करावा लागणार आहे. मित्रांनो दोन हजार सहा नंतर किती बदल झाले पहा. उंच उडी यामध्ये उंच उंच उडीसह भिंतीवर चढणे यासह इतर प्रकार रद्द केले होते दोन हजार सहाला. त्यानंतर धावणे या प्रकारात काही उमेदवार दगावल्याने जून दोन हजार अकरामध्ये पाच किलोमीटर धावणे रद्द करून सोळाशे मीटर धावणे हा नवीन प्रकार समाविष्ट करण्यात आला. मात्र लांब उडी व पुलअप्स हे प्रकार पुरुष उमेदवारांसाठी रद्द, तर महिलांसाठी लांब उडी हा प्रकार रद्द केला आहे. त्याचबरोबर मैदानी चाचणी शंभरऐवजी पन्नास गुणांची करण्यात आलेली आहे. असे खूप मोठे बदल मित्रांनो या ठिकाणी पोलीस भरतीमध्ये करण्यात आलेले आहेत. खूप सारे दोन हजार सहापासून तीन वेळा बदल करण्यात आलेले आहेत. याबद्दल मित्रांनो बदललेले बदल आपल्याला कसे वाटले, आपण आनंदी आहात का, आपल्या मनात काही शंका आणखी आहे त्या पोलीस भरतीच्या बदललेल्या नियमाबद्दल, प्लीज कमेंट्समध्ये या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि अपडेटसाठी पोलीस भरतीच्या परिपूर्ण तयारीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.